नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण असं तेल बनवणार आहोत की माझ्या घरी मी नेहमीच बनवते आणि त्याचा रिझल्ट खूप छान आलेला आहे, म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी इथे सर्वात प्रथम मेथीदाणे 3 चमचे, आळशी 3 चमचे आणि कांद्याचं बी 3 चमचे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. इथे 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत, तेही कट करून घ्यायचे. 1.5 पाव इथे मी आवळा घेतलेला आहे, कट करून क्रश करून घ्यायचं मिक्सरला. अर्धा लिटर खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि 1 बाऊल कढीपत्ता. आता हे सर्व साहित्य कढईमध्ये टाकायचं. आता कढई कोणती घेतली तर इथे मी देशी कढई म्हणजे आपली लोखंडाची कढई असते तीच घ्यायची, त्याचा रिझल्ट खूप छान येतो. ह्याच्यामध्ये जास्वंदीची पानं, कळ्या आणि फुलं टाकलेली आहेत, कारण घरचीच जास्वंदी होती म्हणून मी सर्व टाकलेले आहेत जास्त. आता जर तुम्हाला ह्याच्यामध्ये निर्माल्याच्या कळ्या किंवा फुलं टाकायची असतील तरीही टाकू शकता. सुरुवातीला गॅस खूप मोठा ठेवायचा, उकळ आली की गॅस मंद करायचा आणि 2.5 ते 3 तास चांगलं शिजवून घ्यायचं. शिजल्यानंतर कढईमधून लगेच न काढता तशीच कढईमध्ये ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता याचे फायदे जर बघायचे असतील तर तुमचे केस गळत असतील, मध्येच तुटत असतील, नवीन केस येत नसतील, केस पातळ असतील, डॅन्ड्रफ किंवा कोंडा झाला असेल आणि आपले केस वाढायला पाहिजेत, त्यासाठी हा 100% नाही तर 1001% हा फायद्याचा आहे. रिझल्ट तुमच्या समोर आहे. नातीचे.